नाशिक शहरातील महत्त्वाच्या गर्दीच्या ठिकाणी बेशिस्त रिक्षाचालक व सिटी बस चालक, चालक नियमबाह्य पद्धतीने नागरिकांसोबत हुज्जत घालतात व वाहतुकीच्या नियमांचं पालन करीत नसल्यानं अशांवर कठोर कारवाई करून त्यांचा परवाना रद्द करावा असे निवेदन राष्ट्रीय युवक काँग्रेसचे अध्यक्ष अंबादास खैरे यांनी सहाय्यक पोलीस आयुक्त पद्मजाबडे यांना दिले आज आम्ही राष्ट्रवादी युवक काँग्रेस नाशिक शहराच्या वतीने सहाय्यक आयुक्त बडे मॅडम यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे गेल्या एक महिन्याभरापासून रिक्षाचालकांची जी मजुरी चाललेली आहे नाशिक शहरामध्ये त्याच्या विरोधात कारवाई ही नाशिक शा शहरामध्ये वाहतूक शाखेच्या होती करतात पण ती शारा, शारा कारवाई ही अखंडित कायमस्वरूपी व्हाव होत राहावी त्याचबरोबर सिटी लिंकचे वाहतूक चालक जे आहे ते देखील शहरातील अनेक ठिकाणी मजुरी करताना दिसतात त्यांच्यावर देखील आपण कारवाई करावी यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे यावेळी अमोल नाईक मुकेश शेवाळे विशाल डोके विकास सोनोने बादल कर्डक संतोष भुजबळ संदीप गांगुडे संदीप चव्हाण कुलदीप कुलदीप जेजूरकर रेहान शेख अतुल पवार आदींसह मोठ्या संख्येनं पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते उमेश दिशा न्यूज नाशिक